नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर अवकाली पाचशे बावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये जात आहे. लाल तूर अवकाली सातशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये जात आहे. लाल तूर. अमरावती अवकाली आठशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये जात आहे. लाल तूर. मालेगाव अवकाली दोन क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार.